हा रोड आहे आपल्या प्लॉटला, साधारणतः तीस चाळीस फुटांचा हा डांबर रोड आहे. ह्या रोडला लागून ही प्रॉपर्टी आहे. समोरच्या बाजूला पाहिलं खेड शिवापूरचा टोल नाका आहे, हायवे दिसत असेल तुम्हाला. आणि ह्या बाजूला हे खेड शिवापूर आहे आणि या बाजूला आपलं फ्लॉरा इंजिनिअरिंग कॉलेज आहे. या बाजूला एम एस आर डी सीने truck terminal, logistic hub, ring road exit in points, petrol pump, helipad इत्यादी सुविधा दिलेल्या आहेत. आपल्या प्लॉटच्या बरोबर शंभर मीटरवरून रिंग रोड गेलेला आहे. कंपनीसाठी, गोडाऊनसाठी, इन्व्हेस्टमेंटसाठी सुंदर असा हा प्लॉट आहे. पाच गुंठ्यांपासून अकरा गुंठ्यांपर्यंत साधारणतः एक एकर प्लॉट आहे हा.